ऐ! आज मटण
वाचलेल्या पैशातनं.
आज सलून मध्ये दाढी
वाचलेल्या पैशातनं.
हन्म्या.
काय रे?
वहिनीला नवी साडी.
अरे.
आता म्हण वाचलेल्या पैशात ना.
अरे, वाचलेल्या पैशातनच. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेतनं पैसा वाचवला. आता वाचलेल्या पैशातनं समाधानी जगायचं.
7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज. बळीराजाचं हित जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
ऐ! आज मटण
वाचलेल्या पैशातनं.
आज सलून मध्ये दाढी
वाचलेल्या पैशातनं.
हन्म्या.
काय रे?
वहिनीला नवी साडी.
अरे.
आता म्हण वाचलेल्या पैशात ना.
अरे, वाचलेल्या पैशातनच. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेतनं पैसा वाचवला. आता वाचलेल्या पैशातनं समाधानी जगायचं.
7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज. बळीराजाचं हित जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.